Zee Marathi वाहिनीने गेल्या काही दिवसांत अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या आहेत. वाहिनीचा घटलेला टीआरपी पुन्हा परत मिळवण्यासाठी वाहिनीने हा मोठा प्रयत्न केला आहे. दरम्यान झी मराठीच्या मालिका टॉप चौदा ते तीसच्या घरात पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे वाहिनीला अजून थोडी मेहनत घेणे गरजेचे आहे. याच अनुषंगाने वाहिनीने एका मालिकेला निरोप द्यायचा निर्णय घेतला आहे. झी मराठीची निरोप घेत असलेली ही मालिका आहे aappi aamachi collector. Zee मराठीवरची aappi aamachi collector ही मालिका आता निर्णायक वळणावर येऊन ठेपली आहे. या मालिकेत अर्जुन आणि आर्याचे लग्न होऊ नये म्हणून सिम्बा धडपड करत आहे. पण रुपाली आणि मोना त्यांचे नवे डाव आखत आहेत. एकीकडे आपले आई-बाबा पुन्हा एकत्र यावेत म्हणून हा सिम्बा रुपाली आणि आर्याला तोंडावर पाडताना दिसत आहे. त्यांचे डाव उधळून लावण्यात तो आता यशस्वी होत असून मालिकेचा शेवट गोड होईल असे निदर्शनास आले आहे. त्यामुळे लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. दरम्यान सिम्बामुळे मालिकेला चांगला टीआरपी मिळाला हे विसरून चालणार नाही. साईराज केंद्रे याने त्याच्या निरागस अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली आणि मालिकेला टीआरपी देखील मिळवून घेतला. पण आता या मालिकेच्या जागी महेश कोठारे यांची मालिका दाखल होत आहे. सावळ्याची जणू सावली असे या नव्या मालिकेचे नाव असणार आहे. रंग तिचा सावळा, तिच्या गोड आवाजाचा लागेल लळा असे म्हणत मालिकेच्या पहिल्या प्रोमोची झलक प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. जय मल्हार या मालिकेनंतर तब्बल नऊ वर्षांनी महेश कोठारे झी मराठीवर ही मालिका घेऊन येत आहेत. त्यामुळे झी वाहिनीसोबत पुन्हा काम करण्याची त्यांनी उत्सुकता दाखवली आहे. मालिकेत कोणकोणत्या कलाकारांना संधी मिळते ते लवकरच जाहीर करण्यात येईल. पण तूर्तास aappi aamachi collector ही लोकप्रिय मालिका निरोप घेतेय म्हटल्यावर प्रेक्षक नक्कीच नाराज होतील.